देशात पुंजीपतींकडे असलेलं अनरेकॉर्डेड धन जाहीर करण्याची योजना केंद्र सरकारने व्हीडीएसच्या माध्यमातून दिली होती. ती योजना आटोपली आणि तातडीनं पंतप्रधानांनी निर्णय घेतला पाचशे आणि हजारच्या जुन्या सर्व नोटा चलनातनं बाद करण्याच्या, आणि याचमुळं खूप मोठी खळबळ माजली आहे. पण आपल्या देशामध्ये वेगळ्या दहा ठिकाणी या नोटांची निर्मिती केली जाते, पण सगळ्यात मोठा देशातला नोटा निर्मितीचा जो कारखाना आहे security press, India currency security press, ही आहे नाशिकला. जवळपास पाच ते साडेपाच हजार मिलियन नोटांचं दरवर्षी प्रोडक्शन या ठिकाणी होतं. नेमका देश कसा तयार आहे हे आव्हान पेलायला याच करता आपल्यावर आहेत जगदीश गोडसे, महासचिव आहेत, त्याचबरोबर सुनील अहिरे आहेत जे उपाध्यक्ष आहेत. सुनीलजी, काय सांगाल, तुम्ही कशा प्रकारे प्रिपेअर आहात?
खरं तर हा निर्णय जो मोदी सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो घेतलेला आहे तो अत्यंत योग्य निर्णय घेतलेला आहे. कारण जो बाजारामध्ये जो काळा पैसा आणि जे बनावट ज्या नोटा चलनामध्ये पाचशे आणि हजारच्या जास्त प्रमाणात आलेल्या आहेत आणि मोदी सरकारने हा जो निर्णय घेतल्यानंतर याला फार मोठा रोख लागेल आणि हा पैसा आता संपूर्ण देशामध्ये हा पैसा नसून हा आता फक्त कागद उरणार आहे.
ज्या ठिकाणी तर जवळपास पाच ते साडेपाच हजार मिलियन नोटांची निर्मिती होते, मग या सगळ्या नोटांची निर्मिती थांबली होती का? हा निर्णय तुम्हाला याची कल्पना आधी होती का
सरकारनं हा निर्णय घेण्यापूर्वी दोन महिन्यापूर्वीच सरकारनं हजार आणि पाचशेच्या ज्या नोटा होत्या त्याचं जे प्रोडक्शन होतं त्या ठिकाणी ते थांबवण्यात आलेलं होतं आणि नवीन डिझाईन सरकार त्या ठिकाणी आम्हाला देणार होतं. तर थोडीफार कल्पना या गोष्टीची आम्हाला लागलेली होती, पण एकाएकी सरकार पाचशे आणि हजारच्या दोन्ही एकच वेळेस नोटा बंद करेल अशी अपेक्षा आम्ही धरलेली नव्हती. आता आम्हाला पाचशे रुपयाची नवीन नोटची डिझाईन त्या ठिकाणी उपलब्ध झाली असून तिचं प्रोडक्शनचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे.
की किती नोटा आता उपलब्ध आहे? कारण लवकरात लवकर लोकांपर्यंत नोटा पोहोचणं तेही महत्वाचं आहे.
हो, परंतु हा निर्णय एकदम अचानक दोन महिन्यापूर्वी घेतला, तोपर्यंत रॉ मटेरियलची उपलब्धता नव्हती, परंतु आत्ताच नुकत्याच पाचशे रुपयांचं नोटाचं प्रिंटिंग सुरू झालेलं आहे. तर आता कामाचा वेळ त्यांना जास्त वाढवून द्यावा लागेल आणि कारखान्यामध्ये जे रॉ मटेरियल आहे, जे पाचशेच्या नोटेचं, मग त्याच्यामध्ये इंक असेल, पेपर असेल, इतर काही रॉ मटेरियल असेल, तर त्याची पूर्तता सरकारला लवकरात लवकर करून आणि कामाचा जास्त वेळ देऊन ह्या नोटा लवकरात लवकर कसं छापण्यासाठी आम्ही पण तयार आहोत.
आर बी आय असेल, आमचं देवासचं प्रेस असेल आणि नाशिकचं प्रेस प्रेस असेल, या ठिकाणी या नोटाचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. जवळपास आर बी आयच्या आणि देवासच्या मिळून दहा एक मिलियनच्या ज्या काही नोटा आहेत त्या आर बी आयकडे पोहोचलेल्या आहेत. आमची पण आता सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. ते एक गोष्टीचा निर्णय सरकारने हा पण सुद्धा घेतला पाहिजे की मार्केटमध्ये पाचशेची जी नवीन नोट आहे डिझाईनची ती लवकरात लवकर येणं, त्याचबरोबर आता शंभर रुपयाच्या नोटाची सुद्धा मागणी त्या ठिकाणी वाढणार आहे. तर शंभर रुपयाच्या नोटाला लागणारा जो काही रॉ मटेरियल आहे, मग कागद असेल, शाई असेल, या सर्वाची पूर्तता लवकरात लवकर जर केली आणि पाचशे रुपयाची नवीन डिझाईनची नोट करताही सरकारनं लागलेलं रॉ मटेरियल जर वेळेवर त्या ठिकाणी जर उपलब्ध करून दिलं तर मार्केटमध्ये जसं या निर्णयाचं अनेक ठिकाणी स्वागत झालं.
दोन हजार रुपयाची नोट जवळपास पंधरा मिलियन नोटा तयार आहेत अशी माहिती समजते. काय सांगाल, कधी येत आहे त्या चलनात?
त्या नोटा तयार झालेल्या आहेत आर बी आयमध्ये, त्याचे दोन चारशे मिलियनपर्यंत तयार झाली ही अशी आम्हाला बातमी आहे. परंतु आता सरकार काय निर्णय घेतं, आर बी आय कसं ते बँकेमध्ये ते नोटा पोहोचवतं, परंतु दोन हजारच्या नोटा आल्यानंतर सुद्धा लोकांना ज्यावेळेस खर्च करायचा आहे, बाजारामध्ये जायचं आहे, जर किराणा दुकानात भाजी मार्केटमध्ये गेल्यानंतर दोन हजार रुपये दिल्यानंतर त्या लोकांकडनं नोटांचे सुट्टे पैसे सुद्धा त्यांना उपलब्ध असायला हवी.
त्यावेळेस सुट्ट्या नोटा पाहिजे. एक्झॅक्टली, सुट्या नोटा लागणारच, काय सांगाल?
आता सरकारनं खऱ्या अर्थानं वीस रुपयाची जी नोट आहे, आज आपण बघतो की वीस रुपयाची नोट सहजरित्या कोणाकडे उपलब्ध होत नाही. तर आता सरकारनं पन्नास रुपये, वीस रुपये आणि शंभर रुपयाच्या नोटाचं उत्पन्न, याचबरोबर पाचशे आणि हजारची जी नवीन डिझाईन येते त्याचबरोबर या बाकीच्या लोअर डिनॉमिनेशन पण कडे पण लक्ष दिलं पाहिजे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण दहा रुपयाचा कॉईन त्या ठिकाणी बनवण्याचं काम केलं आहे. आज आमच्या चार टकसाळी आहेत जे कॉईन बनवण्याचं काम करतात, त्यांच्या हॉल्टमध्ये दहा रुपयाचं पुष्कळसं असं इंडियन त्या ठिकाणी पडलेलं आहे. आजच्या या प्रसंगी तर ते दहा रुपयाचे जे कॉईन जर मार्केटमध्ये उपलब्ध केले ती एक चांगली गोष्ट या निमित्ताने होऊ शकते.